काय दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय हो तुमच्या दोघांना एकत्र तुम्हाला काय आता दोघं एकत्र आहात बाबा महाराजांच्या वाटण्यासाठी माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं महाराष्ट्राचं बघावं कुठं ना कुठ तरी आयुष्यात कधी ठिकाणी शिकलं पाहिजे माझं वयाच काढून कधीतरी आपण सर्टिफिकेट स्माइल असते तर बरं झालं आणि ते आज स्माइल आहे हा फोटो काढायला मी सगळे बॅनर्स लावतो बाबा काय सांगाल तुम्ही एक आज महाराज इथं आले त्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं आणि आम्ही आधीच सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबद्दल हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल कारण अजून तळ्यात मळत आता काय त्यांच काय तिकडे चाललंय वर मला माहित नाही मी चोटा मी आहे आपलं सातारा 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 बूट घातले आपल्या सातारा जावळीच्या पलीकडे आपण काही जात नाही आता लवकर वरनं दिल्लीत ना त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं आम्ही पक्ष बरोबर त्यांच्या बरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत आणि एक सांगतो तुम्हाला काय दिस इज फ्रॉम हार्ट नॉट टुडे एवढंच सांगतो कि वाच थँक्यू लुकली पाहिजे लॉंग लाईफ लॉट्स ऑफ लव्ह लॉट्स ऑफ सक्सेस त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार आणि मेहरबानी करून तर वाटलं तुम्हाला सगळ्यांना मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार नॉट पॉलिटिकल कधीतरी आयुष्यात जे असेल आज पण करत आलोय ते करणार आणि आज जे चाललंय त्या करता ही काळाची गरज आहे जे जे म्हणून काय करावं लागणार लहानपणाचे फोटो जर बघितले ए पायात मी मार खाल्ले ज्यादा या जिल्ह्याला जी होमवर्क ची स्टोरी पाठ झाली सांग पण आणि आळी तोती म्हणत होता काय करू शकत नाही त्याला पण त्याचा पप्पा नाही घेतात ती सोचून वाढल्या मुंबईतरी त्याची अशी बारीक बारीक खुर्टी मोबाईल माहिती घ्या